हॅलो, नमस्कार मंडळी. तर पुन्हा एकदा स्वागत असा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवतो एक स्पेशल डे, म्हणजे आज आम्ही चाललो माझ्या बहिणीकडे, जे की गावीच राहता. आणि मी पण आता दोन तीन दिवसासाठी गावात गेलो आहे, आणखी म्हटलं जाऊन येऊया, कारण बरेच दिवस मला जाऊक मिळाला नव्हता. आणि सध्या तरी आम्ही मी आणि काकाच राहतो. तर आता तसं पण रविवार असल्या कारणामुळे चौकाचा बाजार पण हा, तर म्हटलं बाजार पण घेऊया, आणखी बहिणीकडे जाऊन पण येऊया. तर जाऊन आम्ही जेवण पण येतलो, त्याच्यामुळे आमका घराकडे जेवण करूची गरज नाही. तर बहीण माझी रवता गावाकच, जो की आंबेरी म्हणून एक गाव हा. तर ते गाव बघण्यासारखं हा, त्याच्या बाजूनच पूर्ण नदी पण वाहता. बऱ्याच वेळा गेलो आहे मी, पण कधी असो व्हिडिओ बनवूक नाही. तर म्हटलं आज जाता येणार तो एक व्हिडिओ पण बनवूया, जेणेकरून एक गावी गेल्याची आठवण पण राहत. सो आता आम्ही चाललो बाईक घेऊन. तर अगोदर आम्ही चौक्यात काय थोडंफार घेऊ खाऊक वगैरे, आणि थोडं बाजार घेऊ, आणि तो तिकीट ठेवून आम्ही सरळ पुढे त्याच्या घरी जाऊ. तर आता डायरेक्ट त्याच्या घरी गेल्यावर तुमका मी त्याचं घर पण दाखवेन, आणखी त्याच्या बाजूची नदी वाहता, खूप मस्त बघण्यासारखं एक नंबर. पूर्ण घर त्यांचं असा, म्हणजे पूर्ण तो गाव असा आंबेरी गाव, तो पूर्ण असं एक जंगलमध्ये असा, जाताना पूर्ण जंगल लागता, दोन रस्ते तिथे पोचण्यासाठी. तर खूप मजा येतं. तर असे माका तर व्हिडिओ करूक आवडतात, त्याच्यामुळे म्हटलं आज करू व्हिडिओ. तर तुम्ही व्हिडिओ बघा, तुमका नक्की आवडत. ओके, तर मित्रांनो आपण पोचलो आंबेरी गावात, आणखी माझ्या बहिणीचा घर असा, ते वाडीचं नाव असा वाघवाडी. तर कोकणात असे सगळे गाव असतात, त्या गावांची नावं वेगवेगळी, आणखी त्यामध्ये वाड्या असतात, वाड्या मिळून त्यां म्हणजे गाव बनतं. तर आता आपण पोचलो. ॲक्च्युली मी गाडी चालवत होते, त्याच्यामुळे माका गाडीवरती असताना व्हिडिओ करूक मिळत नाही, पण तुम्ही बघू शकता हे पूर्ण असं ना जंगल हा पूर्ण. आणखी इथे खाली इथे खाली घरा ही पूर्ण घळं ना. आणि आता आपण हे चलतो, हे वार असतो पण एकदम कच्चो रस्तो, हे काय डांबरी रस्तो नाही, पूर्ण असो मातीचो अवघड धोबड, त्याच्यामुळे इकडे गाडी जात नाही. त्यांच्याजवळ गाडी असा, पण त्यांना गाडीवरती पार्किंग करूची लागतं, जिथे आता आपण पार्किंग केलं. तर जरा घाटी अशी ती उतरान वरती येऊक थोडासा, आणि रस्तो पण बरं चांगलं नसल्या कारणामुळे जरा बघून जावचा लागतं. ह्या बघा दिसता घर, ते पत्रे दिसतात, तर त्यांचा घर. घर एकदम छोटा पण छान हा, पण घराच्या मागे जो व्ह्यू असा, जो नदी हा, ते एक नंबर बघण्यासारखं मी तुमका दाखवतोय. अगोदर घरी जाऊन जरा पाणी वगैरे पितोय, हातपाय धुतोय, आणखी मग दोन भाची आहेत माका, तर त्यांका घेऊन खाली जाते. ते माका जरा गाईड करतील, कारण त्यांका आणि ताका माहिती आहे ना. बऱ्याच वेळा येईल मी, पण काय व्हिडिओ करूक नव्हते, आता म्हटलं करूया. यांचं इकडे छोटं देवस्थान आहे इकडे, पिंपळा, पिंपळ नाही वडा वड वडा. एक मिनिट मी तुमका घर दाखवतोय. ह्या बघा, ह्या त्यांचा घर हा. हे शेती करतात त्याच्यामुळे हे तुम्ही समोर बघू शकता, ह्या गवत हा, गवताची कुडी बोलतात ते का. आणखी आपल्या तिकडे खाली जायचं. मस्त घर आहे छान, एक निसर्गात हे कोकमा घातलं हे सुकत. हे बघा, ही रतांबे काढून हे कोकमत, त्यांची तुळस, ही परत गवताची कोडी आणि हे त्यांचं घर.
खराब झाले शाप एकदम छान जाऊन गेला आणि ते खाली तळाचे होते ते बरे होते. आज मी
ते बघ काय हो, बरे आहात
तीनशे रुपयांची शाप नरम झालेली.
काय गो?
नाही आता यंदा नाही, यंदा
झाला जेवण?
गव्हात झाला.
ही बघा, ही माझी बहीण, तोंड दाखव तरी, ते व्हिडिओ करतोय गो, नंतर आई बघत ना तुझी आवश्यक बघूक मिळत तुझं.
कोणाक दाखवतो?
आणि हे त्यांचा पाटीलदार, म्हणजे आपण बोलतो ना पाटल्यादार मालवणी भाषेत.
तो मारी लो.
हा, आणि आपल्या इथून जायचा तर आता मी चप्पल घालूक नाही, खाली जायचं आपल्या ती खाली नदी आहे. आणि हे त्यांचे सासरे, बहिणीचे सासरे माझ्या, आणि ती सासू आतमध्ये आहे. तर आपण चप्पल घालून जाऊया. ही बघा, ही सासू बहिणीची आणि ही दोन माझी भाची. हे ह्या छोटा, नाव काय तुझा? हा, तुझं नाव काय गो?
ब नाव सांग. श्रेया.
श्रावणी अंता श्रेया. अशी काय बसला असतो मी? खाली येतास? चल
चला गो येतात तर.
पडशी चौकास त्यांना वाटा.
होय आता.
हे बघा, हे यांची ना त्यांचं मांगर हा. आणखी ह्या त्यांच्या चाफ्याचं झाड हा. हे बघ, येत नव्हतंस ना गो तू? हा, आजोबा लगेच बोलल्यावरती लगेच दिलं. ही बघा, ही गवताची कुडी.
मामा सांगा आमका गाय
गावात असल्या कारणामुळे ना इथे ज्यांचे शेती करतात त्यांच्याकडे तुमका हे दिसतले, गवताची कुडी दिसतले.
नाही नाही नाही. मामा सांग गाय आणली गाय.
हा
ते सदा मस्त ते गावडे.
क- हा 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 गो सावकाश खाली जाशीत. नाही नाही नाही, ते पक आजोबाने पकडलं नाही. हे बघा, ही त्यांची पाटली बाजू आणि खाली ते शेत शेती करतात. मोठमोठे मळे आहेत, कोपरे आहेत, म्हणजे पूर्ण पाणी असतात, त्यामुळे जास्त त्यांका शेती करूक व्यवस्थित मिळत नाही. आपण आता जाऊ जेटीवरती. ही त्यांची वाडी आहे. झाडू झाडू होतास.
हे बघा, हे झाडू वळतात. ते कुटमारो ना
हम्म.
हो, सावकाश सावकाश,
हो बाबू, अरे बाबू धावा नको, थांब.
पुढे पुढे जाऊ नको. हे अळवाची पानं बघा किती मोठी आहे. ते खावचा अळवा की खात खाता?
होय खावचा. होय होय नाही खावचा.
खावचा ना.
हम्म. दुसरा काळा अळू आहे, अळू वड्याचा करतात.
हा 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 हा. हे बघा मित्रांनो, हे यांचे शेतमळे आपण प्रत्यक्ष खाली जाऊन बघूया. सायकल घेऊन जाता काय पूर्णतः?
हम्म.
किती मस्त माहिती आहे. मग आम्ही इलो ना इथे काय प्रत्येक वेळी आम्ही इथे येतो जेटीवरती. हे बघा, बगळ्यात आतमध्ये दिसते तुमका. हे बघा सफेद, खूप भारी वाटतं. गो सावकाश. बघा, मुद्दा म्हणून व्हिडिओ करतो होतो म्हणून मी इकडे खाली इलय, कारण कोकणात हे जे बघूक मिळतं ना, सुंदर सुंदर असे स्पॉट असतात, नजारे असतात, ते खूप क्वचित मिळतात, ते काय मुंबईत नाही मिळत. हे बघा, ही नदी, ही आता जरा पाणी थोडा कमी आहे, पण पावसात पूर्ण पाणी इथे बाहेर असतं. ह्यात ते वाळू पण काढतात आणि की प्लस मासे पण पकडतात इकडची माणसं. खूप मस्त गाव आहे. आता आपण जेटी म्हणजे तिथे बोटी वगैरे सुटतात तिथून, म्हणजे मासे पकडण्यासाठी म्हणा किंवा वाळू वगैरे काढतात त्या साईडला. पण इथे एक मस्त संध्याकाळचं एक छान संध्याकाळचं येऊन तुम्ही इथे बसू शकतास, शांत वातावरण. हे बघा, एका आहे जेटी म्हणतात. जेटी म्हणजे तुम्ही इथून बोटी वगैरे लागून तुम्ही बोटीत बसू शकतास. हे बघा, ही एक बोट आहे.
बघ बघ बघ, वाळू काढतात ती बघ मोठी.
हां, ते बघा तुम्ही इकडे लांब, तुम्ही तुमका दिसतात का माहीत नाही, पण हे बघा तिकडे वाळू काढतात. आणखी ही एक आहे तुमका बोट दिसतात जी, ही खराब झाली आहे ना बोट, चालू आहे.
नाही चालू हा.
ही कशासाठी वापरतात?
हो
वाळू काढण्यासाठी ना.
वाळू हो.
हां, हे बघा, ही वाळू काढण्यासाठी बोट वापरतात.
ते आता सुकती आली आहे ना म्हणून आता गेली नाही तर ती काय होईल जवळ येईल.
हां हां हां. हे बघा, हे परत दोन असत, हे दोन बोटी आहेत, किती मोठी आहेत बघा.
बरोबर आहे.
कधी जातात वाळू काढू साधारणतः?
सकाळीच जातात, परत संध्याकाळी दुपारी जातात.
हां हां.
आज रविवार ना.
झाडं आहेत नारळाची.
ते काही एक बोट काढता आधी बघा.
आणि ही हेंका मजा, ह्यांची मजा असता ही आपली कधी ना कधी येतात आवशी बापाशी बरोबर, आजोबांबरोबर.
अरे बघा
इथे पूर्णवरती पाणी असतं ना पावसात इथपर्यंत ना?
होई जागा देता.
हा, एकदा आम्ही इल्लो तेव्हा होतोय.
हम्म, होय होई जागा देता भरते
एकदा गिरला लाई खाली.
हा
समुद्र
काय ता कसली फुला ती?
डेली डेली
हा लावू नको, लागत ते काहीतरी डिंक वगैरे लागत त्याचो. आणि तो सायकल घेऊन येतो. तर बघितलात किती मस्त हे सीन असा, नदी, गाव हे खूप क्वचित.
विमानतळ
आणि विमानतळ पण जवळ आहे इथून, चिपी विमानतळ हा ना, ते पण इथून विमानं दिसतात म्हणजे जाताना खूप जवळ आहे.
खूप जवळ आहे. उतरताना अजून का दिसता
आणखी इथे हे वर्षाची बारा महिने शेती करतात, कारण इथे जवळ नदी असल्या कारणामुळे जमीन पूर्ण ओली असता. आणखी शेत पण चांगलं होतं.
तू जागेन ये येत
पण कधी कधी काय होतं की जास्तच जर पाऊस पडलो तर पूर्ण हे नदी नदी आणखी हे पूर्ण जे शेत आहे ना ते पूर्ण एक ओव्हरलॅप होतं एकावरती, आणि त्याच्यावरून नंतर मग बोटीने प्रवास करतात, कारण पर्यायच नाही शेवटी.
ना तू ये
त्याच्यामुळे ओ मी इले हा जरा साईडने जाऊन. खूप मस्त. आम्ही इथे माझं लग्न झालं तेव्हा आम्ही इल्लो, फोटो वगैरे काढलेलो इथे, खूप छान वाटतं. आणि आम्ही असे जेव्हा जेव्हा असे मुंबईतून येतो तेव्हा आम्ही सगळे असे मिळून आम्ही येतो, बरं वाटतं. हे बघा कशा को धावतं ह्या ह्या ना ह्या लय ह्या लय हे धुडधुड प्राणी आहे, सांगून ऐकत नाही तर थांब आता थांबत नाही.
होय खेळतात ना मुला शाळेची.
हा
हो ही पोरा खेळतात दुपारची.
हे बघा त्यांची खूप मजा आहे ॲक्च्युली. गावात जे आहेत ना त्यांना खूप मस्त लाईफ मिळतं. फक्त प्रॉब्लेम काय होतं माहिती आहे, इथे जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. आता माका अजिबात नेटवर्क नाही, त्याच्यामुळे काय होतं की ह्यांका इथे इंटरनेटची सुविधा थोडी कमी आहे. ह्यांका फक्त बी एस एन एलच रेंज येतं, तोच फक्त एक प्रॉब्लेम. आणखी थोडंसं आतमध्ये असल्या कारणामुळे ह्यांका बाजार म्हणा किंवा मालवण शहर हे खूप त्यांच्यासाठी लांब पडतं. आता ह्यांका नाही म्हटलं तरी सात ते आठ किलोमीटर रस्तो पार करून त्यांका बाजारात घेवचो लागता. आज रविवार आहे आणि रविवारचो आज बाजार असता, तर थोडंसं ह्यांका खूप बाहेर पण एवढंच चांगलं की ह्यांका नेचर खूप, निसर्ग खूप छान मिळता. आणखी ह्यांका रवना राहणं वगैरे खूप चांगलं, म्हणजे असं माका जीवन आवडतं पण, आणि म्हणून माका गाव आवडतं त्याच्यासाठी, कारण हे सगळे जे सुख असं ना ते मुंबईत नाही मिळत. मुंबईतले लोक आता गावात येतात, आता तीन चार दिवस सुट्टी आहे तर मालवण फुल फुल म्हणजे फुल आहे एकदम, म्हणजे वॉटर स्पोर्ट सगळे, नंतर लॉज हॉटेल्स सगळे फुल. त्याच्यामुळे गावा म्हणजे लोक मुंबईतून येतात गाव बघू. तो चौकात जा, कसं आतला थंयसून हे बघा चौक.
बाबू घ्यायचा तसं अर्धा.
आता आपण जाऊया घराक. म्हाका वाटतं ह्या व्हिडिओत तुमका म्हाका हेच दाखवचा होता, हेच एक म्हणजे कोकणातला घर, खेडेगावातला घर किंवा त्यांची राहणीमान कसं असतं, घरं कशी असतात, ते कसं आपलं उदरनिर्वाह करतात किंवा शेती करून ते पूर्ण आपलं घर चालवतात, ह्या गोष्टी खेडेगावात राहून लोकं करतात पोटापाटासाठी. तर खूप मस्त लाईफ असतं, फक्त कष्ट काही करचेच लागतात म्हणा, ते मुंबईत असू दे किंवा गावी असू दे, कष्ट करूचेच लागतात. पण एकंदरीत मुंबईपेक्षा गावचं जीवन खूप चांगलं.
सो मी व्हिडिओ इथेच अजून थोडंसं दाखवेन, इथे स्टॉप करेन, कारण बाकी तसं काय दुसरं दाखवण्यासारखं नाही.
बाबा आड जा जाऊन जा.
ते फुगे कशात?
बड्डेचे ते तो स्वराचो आहे त्या निकिताच्या ह्याच्या अंक्याच्या जडवाचो.
कोणाचा बड्डे होतो? हा काय? हम्म, हम्म, हम्म. आता नको, चल सरात घेऊन चल हातातून. हे भारी आहे, तुमका संजय पांडेंची टी शर्ट इकडे कोकणात पण पोचली, म्हणजे बघा किती राजकारण फास्ट चालतं इकडे. <laughs> हे बघा झाडू झाली पण त्यांची वळून, ते वाटतं काय रिपेअर केला वाटतं परत. तर मित्रांनो इकडे ना माडाची झाडं असल्या कारणामुळे ना हे आपण झाडू वगैरे यूज करतो ना घरात, ते असे घरोघरी तयार करतात. त्याच्यासाठी पण मित्रांनो एक कला असं सगळ्यांना येत नाही ती, त्याला आम्ही झाडू बोलतो. आता ही कसे झाडू इकडे कोकणी भाषेमध्ये, मालवणी भाषेमध्ये खुटमार वगैरे बोलतात. हे वाटतं उन्हात रवान जास्त कलर बदललो याचं, है ना, घराकडे रवत नाही या.
हम्म घरात असला काय
हे बघा हे ना लाजता, तुका सांगते जरा व्हिडिओमध्ये देशील तू, आता बोल. हा एकटा असतं तेव्हा काय ऐकत नाही, चुनू चुनू बोलत असतं, आणि आता एका घेतले उचलून, हा नको नको कधी होतं.
बोल.
तर मित्रांनो आपण इथेच व्हिडिओ स्टॉप करूया आणि आम्ही आता जेवून घरी निघतलो. तर तुमका नक्कीच व्हिडिओ आवडत, कारण आवडण्यासारखंच असा, तो आवडला तर लाईक करा, कमेंट करा, आणखी नक्कीच तुम्ही इकडे इलात तर कोकणात तर तुम्ही अशा गावातल्यानी भेट द्यावा. मग असं वाटतं की समुद्रकिनारी फिरण्यापेक्षा असे गावागावात जाऊन तुम्ही त्यांची जीवनशैली बघू तुमका खूप बरं वाटतं.
या.
तर कमेंट करा व्हिडिओ आवडला तर, आणखी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
घेणार घेऊन घेणार होय.
चौकात खाली बघ पडशीत. <laughs> तू पण लहान झालं हा. <laughs>
फक्त हळदी कुंकू घालतली.
त्यांचे काय काम हळदी कुंकाची?
नाही तेकाच घालव ना असतो एका काय तर वाना घेऊन येऊ करा, आपण काय भुतूत जाऊ शकत नाही ना. तर रुपालीन फोन केल्यान तुम्ही जावा म्हणा.
हा जा. तू आता जेवलं ना आता खात असता.
सगळे मामा व्हिडिओ करता.
टाटा.
होय ताता
होय येतं आमच्या जवळ,
येतो
येतच तर चल.
मी जातोय,
चलो आवश्यक घेऊन जाव. <laughs> चल गो, bye bye.
मी जातोय तुझा. होय चल, Bye bye.